माहूरमध्ये दोन सख्या जावांचे दुहेरी हत्याकांड, माहूर तालुक्यात खळबळ. नांदेड जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र माहूरमधील पाचोंदा येथे सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दोन सख्या जावांचा गळा दाबून खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. अंतकलाताई अशोक आढागळे वयवर्ष 60 व अनुसयाबाई साहेबराव आढागळे वयवर्ष 45 असे खून झालेल्या महिलांची नावे आहेत. दोन सख्या जावा कापूस वेचण्यासाठी शेतामध्ये कामाला गेल्या होत्या. कोणीतरी अज्ञाताने त्यांचा गळा आवळून खून केला आहे. हत्येचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले नसले तरी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र गायब झाले आहे. त्यामुळे लुटमारीसाठी त्यांचा खून करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असला तरी या खुनाचा सर्व बाजूने तपास करण्याची गरज निर्माण झाली आहे. घटनास्थळी माहूर पोलीस दाखल होऊन तपासाची प्रक्रिया सुरू झाली आहे. या खुनाची नोंद माहूर पोलिसात करण्यात आली आहे. या खुनाच्या घटनेमुळे माहूर तालुक्यामध्ये शेतामध्ये जाणाऱ्या महिला वर्गामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक देवीदास चोपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करत आहेत. Maharashtra wedh News साठी मनोज जाधव, श्री क्षेत्र माहूर.